हालचाली वाढल्या की समजून जायचं नगर मनपा जवळ आली. येत्या दिवाळीच्या आसपास मनपाची निवडणूक होईल. प्रभाग रचनेचे प्रारूप 3 सप्टेंबरला जाहीर होईल. त्यानंतर खऱ्या अर्थाने नगर मनपाचा धुराळा उडेल. हा धुराळा उडण्यापूर्वी महायुती व महाविकास आघाडीने आपापलं प्लॅनिंग आत्तापासूनच सुरू केलंय. दिवाळीच्या आसपास निवडणूक होण्याची शक्यता लक्षात घेता नगर दक्षिणेच्या आजी माजी खासदारांनी आपापले डाव टाकण्याचा सपाटा सुरू केलाय. एकीकडे खासदार निलेश लंके शहर विकास आघाडी स्थापन करण्याचे प्रयत्न करत असतानाच माजी खासदार सुजय विखे हे जगताप कर्डिलेंना घेऊन रणनीती आखताना दिसत आहेत. नगर मनपात नेमकं काय चाललंय याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. राज्यातील प्रमुख नेत्यांच्या व निवडणूक आयोगाच्या हालचाली पाहता दिवाळीच्या आसपास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. त्याच काळात महानगरपालिका व नगरपालिकांच्या निवडणुकाही होतील. लोकसभा व त्यानंतर विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी व महायुतीला आलटून पालटून यश मिळेल. या दोन्ही निवडणुकांमध्ये वेगवेगळ्या रणनीत्या वापरल्या गेल्याचे दिसते. EVM व मतदार लिस्टमध्ये महायुतीने घोळ केल्याचा आरोप आजही महाविकास आघाडीकडून होतोय. त्या आरोपाला महायुतीकडून तेवढ्याच आक्रमकतेने उत्तरही दिलं जात आहे. महायुती व महाविकास आघाडीतील प्रत्येकी 3 प्रमुख पक्षांनी आपलं सगळं लक्ष आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांकडे केंद्रित केलंय. दुसरीकडे लोकसभेला महायुतीला फटका बसलेलं मराठा आरक्षण आंदोलनाचं हत्यार पुन्हा सक्रिय होताना दिसतंय. ऐन गणेशोत्सवात मराठा नेते मनोज जरांगे पाटील हे मुंबईत आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. सोमवारी त्यांनी मराठा आरक्षणाबाबत सरकारला 2 दिवसांचा अल्टिमेटमही दिलाय. जरांगे पाटील हे त्यांच्या आंदोलनावर ठाम असताना महायुतीत मराठा नेतेही जरांगेंविरोधात मैदानात उतरले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था आणि नगरपालिका निवडणुकांपूर्वी राज्यातील राजकारण अचानक ॲक्टिव्ह मोडवर गेल्याचं दिसत आहे. आता राज्याचं राजकारण पेटलेलं असताना नगरचं राजकारण कसं शांत राहील? नगर जिल्ह्यातही आगामी निवडणुकांचे पडघम वाजू लागले आहेत. नगर जिल्ह्यातही राजकीय वादळाची सुरुवात संगमनेरमधून झाली आहे. घुलेवाडीतील कीर्तनात राडा झाल्याचा मुद्दा सध्या चर्चेत ठेवला जातोय. त्यापूर्वी निळवंडे व भोजापूरचा पाणी मुद्दा पेटता ठेवला जात होता. आता राजकीय पटलावर उत्तर जिल्हा चर्चेत असतानाच 2 दिवसांपूर्वी नगरचा दक्षिण जिल्हाही सक्रिय झालेला दिसला. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे खासदार निलेश लंके यांनी नगर मनपा निवडणुकीसाठी शहर विकास आघाडी स्थापन करण्याचे प्रयत्न सुरू केले. शरद पवार गट व ठाकरे गट या दोन्ही पक्षांच्या वरिष्ठांशी याबाबत चर्चा सुरू केल्याचेही सांगितले. महापालिका निवडणुकीसाठीची प्रभाग रचना येत्या 3 सप्टेंबरला जाहीर होईल. राज्य निवडणूक आयोगाने दिवाळीच्या आसपास स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घेण्याचे सुतोवाच दिला आहे. या दोन्ही निवडणुका महायुती व महाविकास आघाडीच्या अस्तित्वासाठी महत्त्वाच्या आहेत. मनपा निवडणुकीसाठी शहरातील सर्व प्रमुख नेत्यांनी बैठका व चाचपणी करण्यास सुरुवात केली आहे. राजकीय पक्षांनीही आपापले कार्यकर्ते ॲक्टिव्ह केले आहेत. संघटनांतील पदाधिकाऱ्यांच्या निवडी होत आहेत. उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. राज्य पातळीवरील नेत्यांचे दौरे सुद्धा सुरू झाले आहेत.
याच गदारोळात खासदार निलेश लंके यांनीही आपले डाव टाकण्याचे काम सुरू केले आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व त्यांचे पुत्र माजी खासदार सुजय विखे पाटील यांचे शहरातील वाढते वर्चस्व कमी करण्यासाठी खासदार लंकेंनी रणनीती आखल्याचे सांगितले जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून आगामी मनपा निवडणूक ही महाविकास आघाडी नव्हे तर शहर विकास आघाडीच्या बॅनरखाली लढवण्याचा खासदार लंके खेळत आहे. याबाबत माहिती देताना खासदार लंके यांनी सांगितले की महायुतीत मुस्कटदाबी होत असल्याचा आरोप केला आहे. महायुतीत सध्या हुकुमशाही सुरू असल्याचे बोलले जात आहे. महायुतीतील पक्षांची व स्थानिक नेत्यांची भूमिका सोयीनुसार बदललेली दिसते. एकीकडे राष्ट्रवादीचा अजित पवार पक्ष फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा पुढे नेण्याचा दावा करत असताना स्थानिक आमदार संग्राम जगताप मात्र कट्टर हिंदुत्वाची भूमिका घेताना दिसत आहेत. विखे पितापुत्रांचे वर्चस्व वाढल्याने निष्ठावंत पदाधिकारी अस्वस्थ असल्याचा आरोपही महाविकास आघाडीकडून होत आहे. हे सर्व पाहता महायुतीतील नाराज नेते आमच्या संपर्कात असल्याचा दावा खासदार निलेश लंके यांनी केला आहे. नगर शहराचा विकासाचा अनुशेष गेल्या 10 वर्षांपासून आहे तसाच राहिला आहे. तो भरून काढण्यासाठी महापालिकेचा सहभाग असावा असे वाटणारे अनेक नेते आमच्या संपर्कात आहेत, असं खासदार लंके यांचं म्हणणं आहे. त्यामुळेच समविचारी नेत्यांना एकत्र करून शहर विकास आघाडी स्थापन करण्याचा प्रयत्न खासदार लंके यांनी सुरू केल्याच्या चर्चा आहेत. यासाठी शरद पवार, सुप्रिया सुळे व उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क केल्याचा दावाही खासदार निलेश लंके करत आहेत. खासदार लंके यांच्या याच स्ट्रोकवर विखेंनीही मास्टर स्ट्रोक खेळल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. कर्डिले, जगताप व कोतकर या नातलगांना एकत्र करत विखे पडद्यामागून हालचाली करत असल्याचे काहींचे म्हणणे आहे. राज्यातील महायुतीची परिस्थिती पाहता विखे, कर्डिले, जगताप हेही नवी आघाडी करून निवडणुका लढवतील का, हेही पाहणे मनोरंजक ठरणार आहे. मित्रांनो, आगामी मनपा निवडणुकीत नेमकं काय होईल असं तुम्हाला वाटतं? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.